नमस्कार.
नमस्कार.
तर आज तारीख आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर आज आपण उमरखेड तालुका, जिल्हा यवतमाळ, तर या ठिकाणी आहोत आणि गाव आहे कोपरा. तर या ठिकाणी शेतकरी आहेत.
कोपरा खुर्द.
आपलं नाव सांगा.
माझं नाव रामकृष्ण बाळू वाघमारे, कोपरा खुर्द, तालुका उमरखेड, जिल्हा.
बरोबर. तर या चणासाठी कोणता चणा आहे हा?
हे सर दहा चौवेचाळीस सिलेक्शन दहा चौवेचाळीस आहे गावरान.
बरोबर. तर या चण्याला, गावरानी चणा आहे हा. तर या चण्याला आपण ग्रीन प्लॅनेटचे कोणते कोणते प्रॉडक्ट वापरले सुरुवातीला?
ग्रीन प्लॅनेटचे सुरुवातीला सर आपण हे एक बॅग वापरली,
हां, हे एकरी किती टाकली बॅग?
हे एकरी पाच किलो टाकली, हे पाच किलो, हे एक एकरला कमी आहे रान तरी पाच किलो टाकली याला.
ह्या शेतात पाच किलो टाकली का जास्त? हां, एकरी पाच किलो बॅग एस टीनं
हां, आणि हे तुमचे पॉवर प्लांट एस टीची सीड ट्रीटमेंट केली.
सीड ट्रीटमेंट केली, बरोबर आहे?
हो, आणि दुसरं काहीच केलं नाही अजून याला.
बरोबर. अजून फवारणी नाही, काही नाही.
आणि दुसरी तिसरी गोष्ट म्हणजे याचं अंतर पहा तुम्ही, अंतर दाखवा, तीन फुटावर आहे, तीन फुटावर गावरानीचं नाव आहे, तीन फुटावर पेरलं.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
त्याचा अंतर, कलर पहा, त्याचा कळा पहा आणि वाढती
बरोबर आहे. तर हे टाकल्यानंतरचं समजा जे इतर हरभरे आणि आपला हरभरा याच्यात तुम्हाला सांगण्यासारखे बदल काय आहेत समजा
नाही नाही आता ते आम्हाला तर बदल दिसायलेच म्हणा.
बीज प्रक्रियामुळं समजा आणि भूमी पॉवरमुळं तुम्हाला काय वाटतंय?
हम्म. आता याच्यात याच्यात एक तर फुटव्याची संख्या बरीच आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यावर कलर हिरवागार आहे टिकून,
बर, ठीक आहे. आणि मरचं प्रमाण
मर तर नाही नसल्यातच घंटा नाही, मर बरीच आहे साईज याचा.
आणि इतरांच्या ह्याच्यात तुम्हाला बरीच आहे ना.
हो
तर आपण जर पाहिलं, जवळून जर पाहिलं तर एकसारखा कलर एकदम हिरवा गार आहे असा, जवळून घ्या.
हो, एकसारखा एकसारखा
आणि वाढ फुटवे ह्याला एकही फवारणी नाही.
वाढ सुद्धा चांगली आहे. आता हे पंधरा दिवसाचा प्लॉट आहे सर.
हां, तर एकदम एक नंबरमध्ये हा प्लॉट सध्याला बसलाय.
हो
फक्त पंधरा दिवस झाले, बरोबर आहे.
हो हो,
तर तुम्ही हे ग्रीन प्लॅनेटचे प्रॉडक्ट किती दिवस झालं वापरता?
मी दोन वर्ष झाले सर वापरतो, दीडशे वर्ष.
दोन वर्ष. या वर्षी दुसरं वर्ष आहे. तर काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे समाधानी आहेत ग्रीन प्लॅनेटचे प्रॉडक्ट वापर?
नाही नाही, समाधानी आहे, समाधानी आहे.
उत्पन्नाचा जर विचार केला तर उत्पन्नात तुमचं म्हणजे किती टक्केवारीत जर विचार केला तर किती टक्के वाढ झाली असं वाटतंय तुम्हाला हे वापरायला?
मी टक्क्यामध्ये जर केलं म्हणलं तर समजा वीस टक्के सहज वाढ झाली.
तसं टक्क्यामध्ये जर दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, बरोबर आहे, वीस टक्के.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण बाजारातून औषधी आणतो, त्याच किमतीची औषधी हे किमती आहे, बरोबर आहे.
हां, बरोबर.
तर रिझल्ट तर आपल्याला दे नेऊन देणं बरोबर आहे ना.
हो ना, हो ना,
हां, नाही तर आणायचं दोन हजाराचे रिझल्ट पाचशेचे द्यायचे नाही ते कोणा सांगले.
बरोबर आहे.
हं.
तर तुम्ही समाधानी आहेत?
फुल फुल समाधानी.
बरं बरं. तर इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
मी इतर सम शेतकऱ्याला संदेश देणार की तुम्ही एक वेळास एकच एकर करून पहा.
बरोबर.
आणि तुमचं जसं ब्रीद वाक्य आहे की काळी वाई आई वाचवा अभियान, हां हां हां, सामील व्हा.
काळी आई वाचवा, रासायनिक शेती, विषमुक्त अन्न, या आमच्या अभियानात एकदा सामील व्हा. बरोबर आहे,
एक वेळाच करून पाहायला काहीच हरकत नाही सर.
बरोबर आहे,
मी आता तुमच्या दोन वर्षापासून भेटतो, तुमच्यापासूनच घेतो, पण चांगली आहे, प्रोडक्ट चांगले आहे.
बरोबर. चांगले आहेत, रिझल्ट चांगले आलेत.
हम्म.
वीस टक्क्यानं तुमचं यावर्षी उत्पादन वाढलेलं आहे.
हो, आणि दुसरी गोष्ट, या चण्याचे तुम्हाला मी आत्तापासून ते लास्ट स्टेजपर्यंत तीन व्हिडिओ देणार.
तर इथून पुढं हं. चालतंय चालतंय, काय हरकत नाही,
हो, तुम्ही स्टेप बाय स्टेप घ्यायचे, हे अंतरसुद्धा दाटून दाखवणार आणि याचा आवरेज झाल्याच्या नंतर मशीनच्या वेळेससुद्धा तुम्हाला बोलविणार.
काय हरकत नाही. मशीनच्या वेळेस सुद्धा येऊन आपण व्हिडिओ काढू.
हो हो, म्हणजे आवरेज किती येते ते काय नाही ते सर्व दाखवून देऊ आपण.
बरोबर आहे, म्हणजे एवढी खात्री तुम्हाला आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
ठीक आहे सर, नमस्कार.
धन्यवाद तुम्ही आमच्या काळी.
नमस्कार.